दिवस झाले होते, आठ दिवस झाले. त्या संगती माझ्या संगती एक पोरगी मी आणली लोखंडे, बरोबर. ती पोरगी ना आम्ही दोघी जाणे आलो तर एक माणूस मला भेटला. मी नाव काही सांगत नाही बरं का. तो माणूस भेटला मला, म्हण का हो आयरे आजी तुम्ही कुठं जाता? तर म्हटले अहो मी ना थेरपी घ्यायला जाते हातासाठी. काय म्हणा त्याने काय फरक पडतो का म्हणा,
हं.
वयस्कर आहे तर तुम्ही पण ओळखी त्या. माझा हात हा अंगठा जवळ इकडे येईल असा हलल तेव्हा मी त्याला काय बोलायचं ते मी बोलेल, तेव्हा काय बोलणार नाही. तर अहो काय म्हणा त्याने काय फरक पडतो का म्हणा, ते काही बंडल ठोकी ते म्हणे. ते नवीन नवीन आपल्याला म्हणते असं झालं तसं झालं, आपण जातो म्हणा आणि ते आठ पंधरा दिवस देते नंतर नाही का त्यांचे हे झालं ते झालं असं ते सांगते. म्हणजे मी डायरेक्ट फोड करून नाही बोलत, मी अशी तुम्हाला सांगते. तर मग तो असे बोलल्याच्या नंतर मी काय बोलले नाही, म्हणले जाऊ द्या घरी बसल्यापेक्षा तिला जावा, दोन बाया भेटत्या, मान बोलतं हसतं खेळतं, थोडं आपली मजा होती, आपला टाइमपास होतो. ते झाल्याच्या नंतर परत दोन महिने मला झाले, परत तो माणूस मला भेटला. मला भेटल्याच्या नंतर मला म्हणतो का हो अजून तुम्ही जाती जातात का तिकडे?
बरं झालं कचरा भेटत
म्हटले हो जाते. म्हटले या इकडे. मग आला, दाखवा मला हात. म्हणजे हा बघा आता असं आहे. हो हो फरक पडला बरं का.
हां हां.
कोण तो माणूस बोलला फरक पडला. तर म्हटले कसा फरक पडला? कसला फरक पडला बरं का?
इकडं पाय इकडं पाय ते खाली नको मान घालू.
म्हटले का त्याने असा हातात हात घेतला, वयस्कर होता तो, म्हणा काही फरक पडला नाही. अहो म्हणले मला नाही फरक पडला, पण मला थोडंसं वाटतं फरक पडल्यावानी, हात माझा लय सुजेल होता पण थोडा कमी झाला म्हटले. मग असं आहे का म्हणून हो. मग असं मला बोलला, म्हण मी पण चाललो. म्हणले कुठं चालले तुम्ही? म्हण मला थोडंसं काम आहे पण मला इथंच यायचं होतं, ह्या थेरपीच्या इथं, त्या थेरपीच्या इथंच येणार होतं. म्हणले कशाला जात्या, तुम्हाला फरक पडत नाही ना, तुम्ही जाऊ नका ना म्हटले.
हं.
बरं का, कशाला हिंडा म्हणले या माणसाच्या संग, कशाला जात्या, तुम्हाला जर फरक पडत नाही तुम्ही जाऊ नका. मग म्हणून तुम्ही काय जाता? म्हणले मी जाते तिकडे बाया येत्या म्हटले, जय भीमवाल्या, तो जय भीमचाच आहे, तुला माहित असेल.
हं. भांडणं नको लावू इकडं.
नाही नाही मी सांगते ना, हिला माहित असेल. तर म्हण असं काय काय हा म्हण मी पण चाललो म्हण. तो माणूस मग इडं आला, तो साहेबासंग बोलला, सरांसंगती मला पण जायचं होतं सरांपाशी, त्या बाबा गेले ना मंदिर सरांना संगती बोलायला, मला पण जायचं होतं. पण मी काय म्हटले ते थोडे शहाणे वयस्कर आहे, आपण थोडंसं हे आपण एवढं त्यांच्यासाठी वयस्कर नाही म्हणून आपल्याला काय सारा पोत जाऊशी वाटलं नाही. मग मी घरी गेले, मग जी माझी मैत्रीण तिला म्हटले काय ग फरक तर पडत नाही, मग तू मी कशाला तिला गेले सरांपाशी? जर मला फरक पडला नाही, तुझ्या पोरीला पडला नाही आणि त्या बाबांना फरक पडला नाही, ते बाबा त्या सरांपाशी कधी गेले, का बरं गेले ग? मग ती मला म्हणा होतं का आज? म्हटलं अहो होतं, मग मला जायचं होतं पण मी काही गेले नाही. असं जेव्हा माझा अंगठा इकडे होईल असं हालत तेव्हा मी माझे पैसे खर्च करून त्या सराई माणसाला घेऊन येईल, सराईपाशी बसवील आणि त्यांना सांगेल, सर मला हे बाबा असे असे बोलले होते, त्याच्यामुळं मी काही आले मी आले पण तो काही आला नाही.
बाई का लावून देतो बामण.
आयुर्वेद आहे ते बी, पण ते मी पूर्ण सांगणार नाही कसे आहे काय.
अरे तोच भाऊ असं भाऊ.
असं.